पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर वडवळ स्टॉप येथे हॉटेल शीतल समोर रस्त्याच्या बरोबर मध्यभागी खूप मोठा खड्डा पडला असून येथे अपघाताचे प्रमाण खूप वाढले आहे. एकीकडे टोल वसुली जोमात सुरू आहे आणि एकीकडे सर्व फोर व्हीलर्स गाड्यांचे टायर मॅकवेल या खड्ड्यामुळे निघून पडत आहे. असं किती नुकसान करून घ्यायचे आहे आणि याला जबाबदार कोण? मागील 15 दिवसाखालील याच खड्ड्याचं निरीक्षण करण्यासाठी आलेल्या टोल प्रशासनाचा एक व्यक्ती मयत झाला आहे, तर 2 गंभीर जखमी झाले आहेत. तरी देखील या खड्ड्याचे काम टोल प्रशासन करीत नाही. याचा अर्थ असा होतो की अजून देखील टोल प्रशासनाचे डोळे उघडले नाहीत. अशा किती सर्वसामान्य लोकांचे बळी गेल्यानंतर प्रशासन जागे होणार याची सर्वस्व चर्चा होत आहे. आज सकाळीच या खड्ड्यामध्ये बलेरो कंपनीची गाडी अडकली होती आणि मोटरसायकलवरून 2 जणांचा अपघात झाला आहे. स्थानिकांच्या मदतीने ते प्रकरण मिटले, परंतु टोल प्रशासन हे सर्व बघून देखील डोळ्यांवर चादर ओढून शांत आहे. परंतु हा विषय लवकर मार्गी लावावा यासाठी मनसेचे मोहोळ तालुका अध्यक्ष सोमनाथ मधुकर पोळ यांनी मागणी केली आहे. लवकरात लवकर जर हा विषय नाही मार्गी लागला तर 2 दिवसांमध्ये मनसे स्टाईलने आंदोलन करू असा इशारा देखील यावेळी देण्यात आला आहे.
जय महाराष्ट्र. गेल्या 15 दिवसाखाली पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील हॉटेल शीतलजवळ एका भल्या मोठ्या खड्ड्यामुळे टोल प्रशासनाचा एक व्यक्ती अपघातात मृत्यू झाला असून 2 जण गंभीर जखमी आहेत. ते 2 जण अजून घरापर्यंत पोहोचत नाही, त्यांना डिस्चार्ज मिळत नाही तोपर्यंत आज सकाळपासूनच 5 गाड्यांचा तिथं भला मोठा अपघात झालेला आहे आणि टोल प्रशासन यावर पूर्णपणे झोपलेलं आहे असं आम्हाला वाटतंय. टोल प्रशासनानं या ठिकाणी लवकरात लवकर योग्य तो निर्णय घ्यावा, या खड्ड्याचा योग्य ती विल्हेवाट लावावी, अन्यथा मनसे विद्यार्थी सेनेच्या वतीनं तिथं भलं मोठं आंदोलन करण्यात येईल आणि त्या आंदोलनाला पूर्णपणे टोल प्रशासन जबाबदार असेल आणि त्यांनीच जबाबदारी घ्यावी ही या व्हिडिओच्या माध्यमातून मी विनंती करत आहे.